नाही, त्याचं कारण काय? मला ही कोर्टाची न- हां हां
काय नाही, माझा चेंबर आहे, ते माझे अधिकार आहे, मला काय करायचंय. म्हणून मी माझ्या चेंबरला कोणाचे पण व्हिडिओ अलाव करत नाही. आपण प्लीज त्याला बंद करा.
हं. नाही नाही मला एक सांगा शेखरजी, मी तर आयुष्यात माझ्या दुसऱ्यांदा तुम्हाला भेटले, कोणत्या कायद्याने तुम्ही मला प्रोहिबिट करू शकता व्हिडिओ काढण्यापासून?
माझे याच्यामध्ये काय, तुम्ही आता पण सुरू केलं.
नाही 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 पण लेख कसं
आपण प्लीज बसा, आपण प्लीज बसा.
नाही नाही पण एक लक्षात घ्या, वादाचा विषय. आम्ही ज्यावेळी आयुक्तांना नोटीस द्यायला गेलो त्यावेळी आमच्यासोबत या पिंपरी चिंचवड शहरातील अनेक प्रतिष्ठित पत्रकार सुद्धा होते साक्षीला या गोष्टीला. काय म्हणताल आयुक्ताच्या या मुजोरीबद्दल?
आयुक्त, आपण ज्या वेळेस म्हणतो की आता जे इथल्या सी पी साहेबांनी, जे पुण्याचे सी पी आहेत, त्यांना कोणत्याही कार्यालयामध्ये शूटिंग काढण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी प्रतिबंधक कारवाई का असं काहीच नाही म्हणलेलं आहे की तुम्हाला कुठं पण तुम्ही काढू शकता, हे करू शकता, असं त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे.
हा,
पण आपण इथं आल्याच्या नंतर शेखर सिंगला आपण तेच वाक्य वापरलं तर ते म्हणले ही माझी स्वतःचं प्रॉपर्टी आहे, मी स्वतःचं माझं माझं जे म्हणणं आहे ते मी मी ठरवून ती पूर्व दिशा आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये करायचे, तुम्हाला कामं करायचे आहेत का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, हा, आणि माझे स्वतःचे कायदे आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
माझे माझे स्वतःचे कायदे तिथं. हा, असं भारताला वेगळं संविधान लागू आहे का? का हा माणूस संविधानाच्या बाहेर आहे?
नाही, संविधान तर आपल्या भारतामध्ये सर्वांचं एकच आहे, पण काही वेळेला कसं असतं की जे इथले जे मजूर, ज्याला काय म्हणतो मजूर अधिकारी आहेत, आता तर त्यांना जे काही कामं करायचे आहेत तर ते त्यांच्या इथल्या कार्यपद्धती हे जे आहेत आता टाकतोचे हे सगळे त्यांच्या मर्जीप्रमाणे चालू आहे.
हा, मुजोर अधिकारी. हा,
आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा इथले जे आरक्षक असतात हे सगळे त्यांना जे का त्यांचेच आहेत. इथलं काय आता नगरसेवक नाहीत, आमदार नाहीत, खासदार नाहीत, हे कोणीच येत नाही, तर यांच्याच मिटिंगी होतात आणि यांच्यामुळं त्याच्यामुळं त्यांचं सगळं चाललेलं आहे.
नाही, मूळ आपला मुद्दा असा आहे की एखाद्या महानगरपालिकेमध्ये एखादा आयुक्त स्वतःचे कायदे बनवू शकतो का विधिमंडळाच्या परवानगीशिवाय?
नाही नाही, विधिमंडळामध्ये जे कायदे होतात तेच सगळीकडे लागू असतात, पण इथं तसं न होता इथं आयुक्त साहेब म्हणतात की हे सगळं माझ्या मर्जीनं चालतं, मला तुमची नाही चालत, हे मी जे ठरवून ते पूर्व दिशा असते.
असं कुठं असतं का? हा, म्हणजे संविधान आणि भारत महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे कायदे मला लागू नाहीत, माझे स्वतःचे कायदे आहेत, बरोबर ना?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
असंच म्हणले होते ना ते, बरोबर.
हा.
हा, रोहिणजी काय बोलायचे का? प्रतिक्रिया द्यायची? बरं, ठीक आहे, चलो माझा चहा प्यायला काय जे आहे ते खरं ते घडलं ते याला ऍड करून आपण. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये. आता आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे अतिभ्रष्ट असे जे कमिशनर आहेत, आयुक्त, त्यांना मी माझ्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांदाच फक्त भेटलो बरं का, तीन वर्षाच्या काळामध्ये, कारण अशा भ्रष्ट माणसांना भेटायला मला काय आवडत नाही. परंतु आज मी जे भेटलो होतो ते त्यांना कायदेशीर नोटीस द्यायची होती आणि या नोटीस देण्याच्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळी मी त्यांना सांगितलं की ही नोटीस देत असताना मला माझं डॉक्युमेंटेशन म्हणून हे व्हिडिओ मला काढायचे आहे, त्यावेळी त्यांनी मला असं सांगितलं की माझ्या चेंबरमध्ये माझे स्वतःच्या काही आचारसंहिता आहेत, माझे स्वतःचे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, माझे स्वतःचे काही कायदे कानून आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि देशाच्या प्राईम मिनिस्टरना असा प्रश्न विचारायचा आहे की काय पिंपरी चिंचवड शहर हे भारताच्या कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेर आहे, भारतीय संविधानाच्या बाहेर आहे? काय ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळाच्या कायद्याच्या कक्षेच्या बाहेर आहे? आणि काय महानगरपालिकेच्या ह्या आयुक्तांना महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारने असा काही स्पेशल अधिकार दिलेला आहे का की त्यांनी स्वतःचे काहीतरी कायदे बनवावे आणि कुणी कुठे व्हिडिओ काढावा, काय काढू नये किंवा बाकीच्या काय आचारसंहिता असतील हे स्वतःचे त्यांना बनवण्याचे अधिकार राज्य सरकारने दिलेत का, याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी आणि महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये जे कोणी कायदेशीर पदावरती काम करतात त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि कशा प्रकारे महाराष्ट्र म्हणजे कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये व्हिडिओ काढायला अजिबात प्रतिबंध नाही, हे सगळे कायदे सेक्शन कलम मी त्यांना सांगितल्यानंतर सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की मेरे चेंबर में मेरे खुद के कानून चलते हैं, I have my own laws, I have my rules and regulations, असं म्हणणं म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळाचा दुसरा अपमान आहे. परवाच त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे उपायुक्त उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा अपमान केला होता. इथे ते बिचारे पायरीवरती होते आणि हा माणूस निवेदन न घेता निघून गेला. असले मुजोर आणि असले अहंकारी माणसं या पदावरती महाराष्ट्र शासन कसं ठेवतं, यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. परंतु माझं दुसरं आव्हान आहे की मी उद्या परत येणार आहे आमच्या वकिलांची सगळी टीम घेऊन आणि कशा प्रकारे तुम्ही मला व्हिडिओ काढण्यापासून प्रतिबंध करताय हेच मला बघायचं आहे. कायदा मोठा आहे का आयुक्त मोठा आहे, शासन मोठं आहे का ह्याचं मुजोरी मोठी आहे, हे मला बघायचं आहे. तुम्हाला.